बया भावशाना पोरे काय येडा आहे, काय बी करीत रास येडा माय. मग त्या पण जास्त जळता राहा, जाऊ दे रे, येडं झाले ते. आणि तो पोरगा सक्सेस होईना का, याच किडा पाडणारा पहिले सांगता, का रे भाऊ, बावड्यो, पेढा बिडा कव काढ राहणार, भूक आयले. का रे, तवा किडा पाड राहणार. आता पेढा बी तूच माग राहणार. जीवनामध्ये सक्सेस व्हायचं असेल तर लोकांच्या नादी लागणे नाही दादा. घोडा तुम्ही 50,000चा घ्या की 50 लाखाचा घ्या, ऐका, घोडा तुम्ही 50,000चा घ्या की 50 लाखाचा घ्या, पण घोड्यावर जर नवरदेव बसवायचा असेल तर घोडा पहिले झापडी लावणी पडस. बरोबर आहे ना? का बर? घोडाने जरी आता तता दख ते नवरदेव कानी करतील. नवरदेवले जर मंडपपर्यंत सुरक्षित लई जाणार ते घोडा झापडी लावणी. तसं आपल्याला सक्सेस व्हायचं असेल ना, आपल्याला सक्सेस व्हायचं असेल, मंडपापर्यंत पोचायचं असेल तर आजूबाजूला झापडी लावा. आजूबाजूच्या किड्या पाडणाऱ्यांकडे बघू नका. सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही माणूस. नाथबाबा शांती ब्रह्मपद प्राप्त झालं. काही लोकांच्या पोटात दुखत होतं, काही लोकांच्या पोटात दुखत होतं. मग एकानं परीक्षा घेतली, नाथबाबांच्या अंगावर थुंकला. किती वेळेस हो? नाथबाबाच्या अंगावर येऊन थुंकला किती वेळेस? 108 वेळेस. 108 वेळेस थुंकल्याच्या नंतर नाथबाबांनी वरती सुद्धा नाही बघितलं. उलटा का काय? यवन अंगावरही थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. अंगावर थुंकणाऱ्या व्यक्तीला सुद्धा प्रसाद देऊन नाथबाबांनी मुक्त केलं. त्या यवनाला लाज वाटली, येऊन नाथबाबांचे पाय धरतो, नाथबाबांना सांगतो, बाबा, किती हो शांती तुमच्या अंगी, किती हो शांती, किती नम्रता. 108 वेळेस थुंकल्याच्या नंतर वरती सुद्धा नाही बघत. आणि तुम्हाला सांगतो बरं का, ज्याने नम्रता धारण केली का तो भगवंताच्या खूप नजदीक असतो. हा, आमच्या संतांची शिकवण आहे, नम्र झाला भूता तेणे कोंडिले अनंता.